नमस्कार, मी भूमिका, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून सर्वांचं स्वागत करते. आज आपण लहान मुलांसाठी खाऊ कसा बनवायचा ते बघणार आहोत. लहान मुलांना अशी मध्येच कधीतरी भूक लागत असते, तर आपल्याला प्रश्न पडतो यांना आयत्या वेळी काय द्यायचे. तर हा मुरमुऱ्यांचा खाऊ आपण जर बनवून ठेवला तर आपण पटकन त्यांना देऊ शकतो किंवा लहान मुलं अभ्यास करत असताना पण हा खाऊ कोरडा असल्यामुळे खाऊ शकतात. करायला सोपा आणि पटकन असा तयार होतो. चला तर आपण वेळ न घालवता आता सुरुवात करूया.
हे बघा, इथे मी एक किलो हे मुरमुरे घेतले आहे. मुरमुरे घेतले तेव्हा याला मी चाळणीने व्यवस्थित चाळून घेतले आणि एक दीड तास याला उन्हात ठेवून दिले होते. मुरमुऱ्यांचा खाऊ बनवण्यासाठी आता आपण साहित्य काय लागणार आहे ते बघणार आहोत. हे बघा, इथे मी खोबऱ्याचे असे पातळ स्लाइस करून घेतलेले आहेत आणि इथे हे लसूण मी सोलून व्यवस्थित असा आणि हा थोडासा कुटून घेतलेला आहे बघा असा. आणि इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे हे बघा. आणि इथे दोन तीन मिरच्या मी अशा थोड्या एक इंचाच्या साईजमध्ये कट करून घेतलेल्या आहेत. ही एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि इथे हे फुटाण्याची डाळ घेतली आहे हे बघा, त्याला कोणी डाळव पण बोलतं. आणि ही एक दीड चमचा ते पिठी साखर घेतली आहे हे बघा. आणि ही आमचूर पावडर घेतली आहे, ही पण एक चमचा पावडर घेतली आहे. आणि हा चिवडा मसाला रामबंधूचा मी वापरला आहे हे बघा. इथं हे पूर्ण मी एक पॅकेट होतं तर अर्धा पॅकेट मी इथे घेतलेलं आहे. इथे मी धन्याचे असं बारीक कुटून घेतलं आहे हे बघा असं, याचे दोन असे अलग भाग करून घेतलेले घेतलेले आहे. इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि इथे एक चमचा छोटा चमचा हळद घेतलेली आहे बघा. आणि इथे ही कोथिंबीर घेतली आहे बघा. हे बघा, इथे मी गॅसवर एक जाड तळाची अशी कढई ठेवून घेतली आहे. जाड तळाची कढई ठेवल्यामुळे आपलं मसाले परतत असताना मसाले खाली चिपकत नाही, त्यामुळे अशी जाड तळाची कढई घ्यायची आहे. आता त्यामध्ये मी इथे चार मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता सर्वात आधी आपण हे खोबरं टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये तळण्यासाठी. हे बघा, हे सुकं खोबरं असल्यामुळे याला परतायला वेळ लागत नाही. आता हे काढून घेऊ. आता हे शेंगदाणे टाकून घेऊया त्यामध्ये. हे बघा, शेंगदाणे असे तडतड वाजायला लागले का शेंगदाणे पण काढून घ्यायचे आहे.
आता आपण यामध्ये फुटाण्याची डाळ घालून घेऊया.
या डाळीचा आता कलर बदलला आहे, हिला पण आपण ताटात काढून घेऊया.
आता यामध्ये ही मिरची घालून घेऊया. त्यातच लगेच आपण हा कढीपत्ता पण घालून घ्यायचा आहे. हे बघा, हे बघा आता काढून घेऊया. हा व्यवस्थित परतायचा आहे मिरची आणि कढीपत्ता. याची जर कच्चेपणा राहिला तर आपला हा खाऊ नरम पडू शकतो. आता हा लसूण टाकून घेऊया. लसूण पर पूर्ण लसणाचा कच्चेपणा जायपर्यंत याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
गॅस हा मीडियम ठेवून हे सर्व आपल्याला परतायचं आहे.
त्यामध्ये आपण हे घेतलेलं धन याचे दोन फोडी करून घेतलेलं आहे ते टाकणार आहोत. हे बघा आपला आता व्यवस्थित परतला आहे, तर याला काढून घेऊ. आता या उरलेल्या तेलात आपण हा रामबंधूचा चिवडा मसाला घेतला होता तो घालून घेऊया. हे बघा, त्यामध्ये ही हळद घालून घेऊया. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा असं तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही लाल तिखट मसाला पण घालू शकतात, पण हा चिवडा आपण मुलांसाठी क बनवतोय त्यामुळे आपण इथे मी मसाला वापरत नाही.
आता हा मसाला काढून घेऊया.
आता त्याच कढईमध्ये परत मी एक चमचा तेल टाकून घेतला आहे. आता ही कोथिंबीर आपण ही तळून घेणार आहोत. ही बघा आता आपली ही कोथिंबीर तेलामध्ये अशी व्यवस्थित तळली गेली आहे. बघा अशी. आता तिला आपण काढून घेऊ. आता हे सामान गरम असतानाच आपण त्यामध्ये ही आमचूर पावडर घालून घेणार आहोत आणि ही पिठी साखर पण याच्यात टाकून घेणार आहोत. हे बघा, आणि ही चवीनुसार मीठ. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा असं.
हे बघा आता आपण हे सर्व मिक्स करून घेतले आहे. आता हे गरम असतानाच आपण या मुरमुऱ्यांवर ओतून घेणार आहोत, कारण हे जर थंड झालं तर आपला मसाला व्यवस्थित मुरमुऱ्यांना असा लटकत नाही, त्यामुळे हे गरम असतानाच व्यवस्थित हाताने चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
आता एक किलो या मुरमुऱ्यांसाठी मी इथे एक किलोचं हे फरसाण पॅक घेतलं आहे बघा. आता याला आपण ओतून घेऊया ताटात. हे बघा, ते फरसाण आता मी या ताटात ओतून घेतलं आहे. आता आपण या मुरमुऱ्यांमध्ये टाकून घेणार आहोत. आणि आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा असं. चला आता याला आपण पूर्ण हाताने असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, तयार झाला आपला खास मुलांसाठी बनवलेला खाऊ. हे बघा किती छान झाला आहे. हे बघा, याचा आवाज बघा, हे बघा असं कुरकुरीत झालेला आहे. हे बघा, हातावर घेतला तर तो सहज तुटू शकतो. हे बघा,
हा मुरमुऱ्यांचा खाऊ आपण हवाबंद डब्यात जर ठेवला तर हा आरामशीर महिना ते दीड महिना टिकू शकतो. आजच्या मुरमुऱ्यांच्या खाऊची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला
नक्की सबस्क्राईब करा.
व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.